धोंडु शेट पिंगळ खर तर माझा जीवाभावाचा मित्र गेल्या अनेक वक्तांनी या ठिकाणी त्यांच्या संदर्भात बरीचशी माहिती दिली आहे परंतु धोंडुसे जर म्हटलं तर बेल्याच्या बैल बाजारातला एक हत्ती बेलेच्या बाजारातला एक हत्ती म्हणून त्याची वळख ग्रामीण भागातला माणूस जर इथं बैल घेण्यासाठी आला त्याच्यावर जर एखाद्या पर्यापूर्ण अन्याय झाला दोंडूबा मिनिस्टर हा उभा राहिला हातीसारखा तरी कोणी पैसे पुरवत नव्हता आणि बैल उचलित नव्हता अशा प्रकारचं हे दोंडूबाऊ पिंग आमचे मैत्री गेल्या अनेक वर्षापासून बेले बाजारामधून ठाणे जिल्ह्यामध्ये मी बैल न्यायचं पन्नास पन्नास बैल मी मुरबाड तालुक्यामध्ये मुरगाव तालुक्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आपली लोक जर शेतकरी बैल गेली तर डोंबिली लोक तिथे परणे लावायची चाकून कासर कापून बैल चोरून न्यायची पण खर आणि आम्ही त्या ठिकाणी मैत्री केली मला मी स्वतः त्या ठिकाणी बैल खरेदी धोंडूबाऊ छपून मी बैल न्यायचं म्हणजे माझ्याकडे पैसे नाही वादळ तुम्हाला जेवढी बैल येत तेवढी घेऊन जा आणि बैल खपल्यावर पैसे आणून द्या अशा प्रकारचा हा मित्र व्यवसायातला मित्र आणि म्हणून मी खर तर त्यांचं त्यांना हत्तीची उपमा दिली खरखर हत्तीसारखा माणूस कमी बोला आणि जास्ती काम करणारा राजकारणामध्ये म्हणून पक्षावर सुद्धा प्रेम करणं हा माणूस मी खर तर राजकारणात सुद्धा दोन वर्ष आदरणीय उल्लभशे भेनकाईल यांच्या बरोबर काम केलं ज्या टायमाला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झालो त्या टाला मला थोडीशी अडचणी अशी तिकीटला पण धोंडगाव शेखनी सांगितलं ओलबशेखला म्हणजे हा तिथं माणूस आधी घेतला तुमच्या पुढं पुढं करणारे माणसं बाधू ठेवा आणि देवरामला तिकीट द्या हे सांगणार धोंडगाव शेठ आणि म्हणून आज या ठिकाणी खरं तर प्रामुख्याने अदरणीय या तालुक्याचं भूषण अदरणे उलभशेठ पेंटे साहेबांच्या काळामध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला काम केलं त्या काम खरखर आम्ही धोंडी भाऊ आणि मावळ्यातलं वादळ आम्ही दोघं तर एकत्र आलो वादळ कधी येतं म्हणायचं म्हणते वादळ कधी येतं म्हणायचं धोंडी भाऊ अरे कमी दाबाचा पट निर्माण झाला का वादळ आला हे नाव फक्त धोंडे भाऊ शेत माझं ठेवलं होतं त्या काळापासून आता इथं दोन चार जिल्ह्यातली माणसं हे सगळं मैत्रीचा संबंध आहे आणि एवढी पब्लिक हे खर तर ग्रेणी बुकात केली जुन्नर तालुक्यामध्ये एक सर्वसामान्य माणसाची दसकिया एवढी माणसं तोडणं हे काही पैसे कोणी कमी पद कोणी मिळेल पण माणसं मिळवणं हे धोंडेव शक शिकण्यासारखं होत आणि तो माझा मित्र खरं तर आज तुम्हाला मला सर्वांना तोडगा तिकडे प्रचंड अशी गर्दी आहे आज आपण पाहताय तालुक्यात तर काय परंतु जिल्ह्यामध्ये सुद्धा एवढा जणसंधा नाही अशा प्रकारचा तोंडभाऊ केलेली कामगिरी त्यांचं प्रेम जोडलेली माणसं राजकारणामध्ये अनेक दिशे ज्या ज्या वेळेला आम्ही बेंके साहेबांकडे हक्क लावायचो बेल्यावरून इकडनं आल्या आणि आल्यानंतर ते बेंके साहेबांना बद्दल एकच माणूस जुन्या तालुक्यामध्ये सांगणार का साहेब हे चुकीचं आणि तुम्ही नेत्यांच्या पुढे पुढल्या घरावर माणसाला ठेवली त्यांनी आता मोठा होतो हेच तुझ्या बेडके साहेबांनाच सांगणार धोंडेगाव शेठ पिंगलो आणि म्हणून आदर्श घ्यावा निश्चितपणे सर्वात सामान्य माणसाची ताकद काय असते मी थोडासा मगच्या वेळा एकदा मी पक्ष जोडला धोंडेगाव शेठ मला माहिती नाही सोडली त्यांनी माझी मला मिठी मारायची पण मी मला म्हणायचं आहे तुम्ही तुमची ताकद प्रत्येकाला दाखवून देता पक्ष कोणता असू द्या हे आमची मैत्री ते तुला म्हणायचंय रगडीफलाशिवाय लष्करांना

सर्व सरपंच माझ्या बरोबर आले सर्व कार्यकर्ते सर्व पश्चिम भागाच्या वतीनं या माझ्या लाडक्या मित्राला भाव पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो ओम शांती ओम शांती